चला, तुम्हाला पूजेचा ताट दिसतोय इथं तयार केलेला. मी इथं पूजेचा ताट तयार केलेला आहे. आमच्या घरी न्यू मेंबर येणार आहेत, त्यांची पूजा करायची आहे, त्यासाठी या प्लेटमध्ये पण कुंकवाचं पाणी केलेलं आहे आणि हा ताट पण तयार केलेला आहे. तर चला, त्याआधी आहे ना इथं चहा ठेवलेला आहे, इकडे चहा ठेवलेला आहे आणि साईडला इथं राकूसाठी कॉफी ठेवलेली आहे. तर चला, न्यू मेंबर कोण आहे ते तुम्हाला लवकरच कळेल आणि कोणाची पूजा करायली करायची ते सुद्धा लवकरच कळेल तुम्हाला. तर चला, हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा Sunanda S kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज व्हिडिओला लवकरच सुरुवात केलेली आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, मग लवकरच उठावं लागतं, तर त्यासाठी आज लवकरच उठलेली मी. तर बघा, इथं आता चहा सर्वांसाठी गाळून घेते, एक यांच्यासाठी, माझ्यासाठी, अंशूसाठी आणि जावई बापूंसाठी. आणि राकूला आहे तर का कॉफी बनवलेली आहे इकडे, कारण तो जिम डाएट करतो ना, त्यासाठी त्याला कॉफीच लागते, तो चहा घेत नाही, आधी घेत होता चहा. तर बघा, आमच्यासाठी सर्वांसाठी इथं चहा गाळला गेलेला आहे. तर चला, तुम्ही पण या मस्त गरमागरम चहा प्यायला, अद्रक टाकून मस्त अद्रकचा सुटसुटीत कडक चहा प्यायला या तुम्ही सर्वजण. तर इथं आता कॉफी पण झालेली आहे, राकूसाठी कॉफी पण टाकते कपामध्ये. आता न्यू मेंबर येणार आहे म्हटल्यावर मग पूजा करण्यासाठी अंशूने साडी नेसलेली आहे आज. आणि कशी वाटली अंशूची साडी तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. साडी खूप छान दिसते ना तिला, नेसते ती कधी कधी. तर बघा, इथं आता कॉफी टाकला राकूचा. चला आता सर्वांना चहा कॉफी. तर चला, आता न्यू मेंबर आले, त्यांची पूजा करण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. हवा चालू आहे बाहेर आणि पाऊस पण चालूच आहे थोडा थोडा, आता थोडा बंद झाला आहे. तर चला म्हटलं तेवढ्यात आपण पूजा करून घेऊ. आधी तर बघा काय आणलं, न्यू गाडी <laughs> न्यू गाडी आणलेली आहे आणि त्या गाडीवर आमच्या राशाचे पाय उमटावायचे, पायाचे ठसे उमटवायचे आहेत. हे बघा, खूप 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 नशीबवानी आणि खूप तकदीरवाली आमची राशा. बघा, खूप छान पाऊल उमटले.
ब्लॅक ब्लॅक आहे ना, त्यासाठी ते कुंकवाचं तरीसुद्धा बरोबर उमटलेलं आहे. आता अंशूने इथं पूजा केलेली आहे, न्यू गाडी घेतलेली आहे ती गाडी. हे बघा, आता पूजा झाली अंशूची. आता मी पण करून घेते. अशा प्रकारे आम्ही दोघांनी पूजा करून घेतली. एक एक फूल चढवलं आणि राशाचे मध्ये मधोमध पाय उमटवले, तर आजूबाजू स्वस्तिक काढून घेतलेलं आहे मी इथं. हे बघा, काळ्या याच्यामध्ये ना लाल दिसत नाही, पण ते सुकल्यावर आहे ना बरोबर उमटेल. हे बघा, दिसतंय ना. आणि राशाचे पावलं बघा किती छान उमटले आहेत. हार पण घालून दिला गाडीला, पेढे आणले होते. बघा, सर्वांना गलीमध्ये पण पेढे दिले. हे बघा, पावलं मस्त उमटलेले आहे. राशा तर किती खुश आहे. आणि राशा आहे ना तिच्या मामाकडे गेले का लवकर येतच नाही, कोणाकडे जातच नाही. ती बघा छान पावलं जसं सुकलं जाते ना तसं पावलं छान उमटत आहेत आणि असं समोरून दिसत नाही. राशा चालले आता तिच्या मामाच्या गाडीवर चक्कर मारायला. आणि ही गाडी आमची नसून तर जावई बापूंची गाडी आहे, त्यांनी घेतली न्यू गाडी, कारण त्यांना आता इथंच जॉईन झालेत ना ते, मग गाडी ये जाय करण्यासाठी तर त्यांनी न्यू गाडी घेतली. तिकडं जाणार होते ते पाटणला, पण काय झालं ना त्यांना सुट्टी नव्हती, मग ते तिकडं काही गेले नाही, मग ते इकडेच आले. मग ते इकडे म्हटलं मला च चला कोरी गाडी आहे तर पूजा तर करूनच घ्यायची, म्हणून मग आम्ही पूजा करून घेतली. तर बघा राशा तिच्या पप्पांसोबत पण चक्कर मारून आली, आता तिच्या मामासोबत पण चक्कर मारून आली. तर चला आता सर्व काही आवरलं गेलं. आता मी इथं बनवते पनीरची भाजी. आधी चपात्या करून घेते.
आणि तुम्हाला सांगते मी, हे दिसतंय ना तुम्हाला इथं मी चपात्या करते ना, ते डावर आहे ना आमचं तुटून गेलं. आणि असं का तुटलं ना, ते माझ्या पायावरच पडलं. ते पाय माझ्या म्हणजे आधी पण तसंच होतं ते, पण एवढं जोरात पडलं ना माझ्या पायावर, बेले पण दाबले गेले आणि पायाला पण रक्त निघालं. लगेचच मी चुना भरून घेतला, म्हणजे चुना भरलं की रक्त पण बंद होतं आणि आपलं असं दुखायचं पण बंद होऊन जातं. तर त्यासाठी ते आता ओपनच राहू दिलेलं आहे, कारण की राशा सायकलवर बसले की ये जाय करते आणि राशाचं जर अंगावर पायावर पडलं तर उपाधी होऊन जाईल, त्यासाठी आम्ही ते काढूनच घेतलेलं आहे. आता दुसरं तिथं डावर बसवावं लागेल. आणि ते ना तांब्या ग्लासांसाठीच होतं ते केलेलं डावर, पण तो कारागीर एवढा आयदी आहे ना, बोलवलं त्याला पण येतच नाही तो. तर चला अशा प्रकारे माझ्या इथं चपात्यासुद्धा करून झालेल्या आहे. तर चला आता शेवटची चपाती, चपात्या पण झाल्या माझ्या आणि छानच फुलत आहे चपात्या पण. अशा प्रकारे मी सर्व चपात्या इथं करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ना इथं भाजी करून घ्यायची. आणि आज कसली भाजी बनवणार आहे ते पण तुम्हाला सांगते मी. आता हे ना पनीर आणलेलं आहे, पनीरची भाजी बनवायची आहे. आता इथं तवा ठेवलेला आहे आणि थोडं तेल टाकलेलं आहे. पनीरची भाजी बनवण्यासाठी आहे ना कांदे कापून घेतलेले आहे दोन, ते मस्त असं लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचे आहे. अद्रक लसूण टमाटे, दोन छोटे छोटे टमाटे कापलेले आहे आणि दोन मोठे मोठे कांदे कापलेले आहे. पाच सहा जणांची भाजी आहे. राकूची भाजी वे-, वेगळी होणार आहे बिना तेलाची. आता इथं झाकण ठेवून दिलेलं आहे मी. आणि हे ना छान जर परतवले ना भाजी त्याला छान चव येते. आता इथं काढून घेतलं ताटामध्ये. आता हे गार होतं ना तोपर्यंत मी पनीर कलचावून घेते थोडंसं तेलामध्ये.
हे गार होण्यासाठी आता साईडला ठेवते. आणि कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की नाही ते बघून घेते. तापून गेलं. मग आता सर्व तनी पनीर इथं मी तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहे. जास्त नाही परतवायचे, जास्त लाल नाही करायचं. जास्त लाल केलं ना तर ते थोडं असं वातड वातड होऊन जातं आणि असं आहे ना मस्त राहतं. आता अशा प्रकारे पनीर पण मी इथं तेलामध्ये मस्तपैकी परतवून घेतलेलं आहे. काढून घेते आता एका ताटामध्ये. आता पनीर सर्व ताटामध्ये काढून घेतलं. मसाला आता वाटून घेतलेला आहे मी, गार झालेला होता आणि ते मसाला वाटायचं मिस झालं माझ्याने, ते काही तुम्हाला दाखवलं नाही. पण मसाला वाटून घेतला, नंतर इथं तेलामध्ये टाकला आणि थोडं धना पावडर टाकलं. आता याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला छानच म्हणजे आधी परतवून झालेला आहे. मग आता जास्त वेळ नाही बी परतवला तरीसुद्धा चालतं, पण तरी थोडं परतून घ्यायचे. आणि बघा इथं शाही मसाला घेतलेला आहे, चटणी घेतलेली, नंतर हळद घेतलेली, ते सर्व काही टाकून घ्यायचे आणि थोडा घरचा मग गरम मसाला घेतलेला आहे. सर्व काही आता इथं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मस्त एकच नंबर भाजी आपली इथं पनीरची होणार आहे. आता मिक्सर धुवून पाणी टाकून घ्यायचं आहे, ते पण वाया न जाता आपण ते पण यूज करून घ्यायचं. आणि बघा मस्तपैकी मसाला आपल्याला तयार झालेला आहे. आता मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते गरम पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा एकच फायदा असतो की भाजी आपली आहे ना पटकन होते, पटकन तर होतेच पण भाजीला स्वाद छान येतो. थंड पाणी टाकल्याने ना म्हणजे ते आपला जो मसाला परतवलेला असतो तो पण थंड होऊन जातो ना, भाजीची चव चालली जाते. हे गरम गरम याच्याने परत भाजी लवकर उकळायला लागते आणि भाजीला चव पण छान येते. तर अशा प्रकारे आता आपल्याला इथे ना कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून घेतलं मी चवीनुसार आणि कोथिंबीर. मला आहे ना भाजीमध्ये कोथिंबीर खूप आवडते, पण कधी कधी राहत नाही ना, मग मी चालून जातं. काय करायचं मग आता नाही राहिले म्हणजे, पण सहसा करून घेऊनच ठेवते मी कोथिंबीर, जास्त संपू देत नाही. आणि कारण आहे ना कोथिंबीरमुळे कोणत्याही भाजीला छान चव येते आणि सवय होऊन जाते ती, त्यासाठी. तर आता भाजी आपली छान उकळायला लागली बघा. आपण पनीर टाकून घेऊया आता. छान दिसते ना भाजी, तशीच खायला पण एकच नंबर. तर त्याला पनीर टाकून घेऊ आपण इथं.
पनीर मी तर टाकून घेतलेलं आहे. एक नंबर ज्या भाजी आपली इथं झालेली. अजून तर ती छान मस्त अशी उकळेल. बघा, छानच झाली भाजी आपली, एकच नंबर झालेली आहे. आता इथं आहे ना टिफिन भरते मी. जावई बापू आणि त्यांचे मित्र दोन जणांसाठी टिफिन भरून देते. घरी नाही जेवणार आहेत ते. दोन जणांना. जास्त जेवण नाही आहे त्यांचं, थोडं थोडं जेवण करतात ते, म्हणून थोडी थोडीच भाजी दिलेली आहे बघा. आता इथं मीठ टाकून दिलेलं आहे. आणि आमचं कसं मिठाचं प्रमाण कमीच असतं, मग कोणाला कसं जास्त लागतं कमी लागतं त्यासाठी टाकून दिलं मीठ पण. आणि आता चपात्या बांधून देते इथं. या पण डब्यामध्ये चपात्या दिल्या. सलाड टाकायचं होतं एका डब्यामध्ये, पण त्या डब्यामध्ये मावल्या नसतात चपात्या, म्हणून ना सलाड दुसऱ्या डब्यामध्ये देते.
याच्यामध्ये आता सलाड टाकून घ्यायचं आहे आणि आता टिफिन देऊन देते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि गाडी आमची नव्हती बरं का, जावे बापूंची गाडी ही ती, तर त्यांच्यासाठी घेतलेली त्यांनी. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि गाडी पण, तर मग कमेंट करून नक्की सांगा. आणि आजपुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. पिशवीमध्ये ठेवून देते. ती मोठी होणार होती म्हणून ही छोटी आणली. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.